पोरा तुझी. आणि आता आपण अजून तरी अजून फोटो सारखं ब्लॉग बघत असाल तर आज पण नवीन ब्लॉग येतोय. आज पण वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज आहेत, तुम्हाला सगळं दाखवू. चला मग अजून काय बोलायचं. चला ये जाम टाइम केला. चला आता जाऊया आपण, काय स्पॉट आहे ते बघू मस्त की दाखवतो तुम्हाला. चला मग.
लोक यांच्याच व्हिडिओ बनवतात जास्त.
ये करण्या हँडलिंग
हँडल नाही बघचोदी खाल्ला का करण्या खाल्ला.
ये करण्या गाणी भारी
भारी आहे एक नंबर.
नाही मग दाखवाला
जानला जानला
छान. हे दादा वारल जोरात रे बोला.
तो नाही बोलत.
करण्या पोरा तुझी, करण्या करण्या पोरा तुझी, ही काय पोरा. गणपती मंदिरात जाणार आहोत दर्शनाला.
चला मग जाऊ. त्यांना मग जाऊन ना मध्ये.
ये शिंगाले.
अच्छा नक्की भाई.
आणि आता आपण राजकोट फोर्ट जवळ आलेलो आहे. मला दाखवतो छत्रपती शिवाजी महाराजांची आपल्या किती मोठी मूर्ती आहे ती, बघा तुम्ही पण. चला
हा मग मी त्याला कॉल करतो.
तिकडेच चालत होता. चला आणि आता आपण दरवाजावर आलेलो आहोत राजकोट. आणि पाठीमागे बघता तुम्ही भगवा आणि त्याच्यात आपले छत्रपती शिवाजी महाराज. आता आतमधून दाखवतो. छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती जी आहे ती काहीतरी ब्याण्णव का त्र्याण्णव फूट आहे. बघा तुम्ही पण किती मोठे आहे.
ही आपली छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती ब्रोंज या धातूनी बांधलेली आहे. एकदम मजबूत काम आहे, बघा तुम्ही पण समोरून. जाम मोठी मूर्ती आहे, बघायला समोरून नक्की या एकदा.
छत्रपती शिवाजी महाराज की नमो पार्वती पते हर हर.
जय हर महादेव. Rock garden.
पाच वर्षापासून तिकीट चालू, चार वर्षाचे आहे ना.
आणि आता आपण रॉक गार्डन मध्ये आलेलो आहोत. काय माहित कसं आहे कसं नाही, तर दाखवतो तुम्हाला पण बघा. अरे जाईल जाईल फोटो काढताना बोलत नका, जाम टाइमपास आहे. हे बघा
सत्तर फोटो.
सत्तर फोटो ना पाच फोटो बघ त्याच्याशी पोस्ट.
ती बाकी आहे आपलं. ती काय बाकी नाही, दहा रुपये
अरे एंट्रीच आहे अजून, तरी अजून फोटो नाही खपत.
तीन तास थांबू.
सांगतोय काय आवरा टाइम.
दस रुपया, दस सौ रुपया.
ये दस रुपया.
चार्जर पण, चार्जिंग पॉईंट आहे का?
हे पाणी भारी आहे अंकुर, अंकुर पावायचं काय, पाणी भारी आहे. ये वाघव्या हातांचा केलेला आहे. व्ह्यू आहे एकदम क्लासिक वाटते बघायला. असं वाटतं मरीन ड्राईव्ह आहे सेम, डगरा विगरा क्लास आहे बघा. फोटो काय खपायचा नाही आमचं, काय पण येऊ दे. स्कूबा डायव्हिंग चालू आहे आपण जी काल केली ती. का ना हो? हे हे आप्पाचा आहे की रे तुझे अंकुर, आप्पाचा होता
अरे गार्डन.
गाड गोल खावाला.
मी नाही हा.
हो मग डबल एंट्री.
काला.
चिवडा बिजू आलो, डेंजर बीच आहे मला वाटतंय. नाव पण खतरनाक आहे एकदम. पब्लिक नाही जास्त, तिकडे पब्लिक आहे, तिकडेच जाऊ बघू जमला तर. काय सगळ्यांची इथं म्हणजे फोटो पाहिजेच सगळी तर यांना वैताग आणला. हे बघा सत्तर फोटो एकी याच्यात बस वैताग आणला भाई.
सत्तर फोटो.
परत नाही यांच्यासोबत जिरली जिरली काय दूर जिरली. देव देवबागला चालून ये र.
अशा तुझे तुकाराम
जाम गाड्या आहेत पाठीपुरं.
यार हव्या.
कोकणची चिडवा हो नाकवा, ऐच्या गोवाला कोकण दाखवा. कोकणची चिडवा हो नाकवा, ऐच्या गोवाला कोकण दाखवा. बाईक घेऊन येऊया, भाई नाही आलं. आलो ना आम्ही देवबागला. आता बोटी बिटिंग आहे काहीतरी मला वाटतंय.
बस.
चला भाऊ करू. ऊन बेकार आहे, डोका बिका जाम दुखतोय. गोळ्या बिल्या काय नाही आणल्या.
बोटिंग करतात.
बघू मेडिकल काय भेटला तर घेऊन, नाही तर काय आता फ्रेश होऊन जावंच लागेल. माझ्या घराच्या ह्याच्यात होईल त्या बघू.
तो कुठे आहे?
आली तर आली चक्कर आहे तर उचलाला.
हे आखी
हे अक्कर चक्कर आली तर उचलशील नाही?
शंभर टक्के.
शंभर टक्के
शंभर पॉईंट एकशे पन्नास टक्के.
शंभर टक्के. चला मग. हे बोटिंग सगळी करशील नाही का नाही करण्या बोटिंग?
होय, मला खांद्यावर.
बीचवर आहो आपण, चालू बोटिंग करायला. कुठली बोट आले का माहित नाही अजून. बघू आता कणात बसतो. बोटी कमी आहेत तिकडे जास्त आहेत. कुठं नेतात त्या माहित नाही. दाखवतो तुम्हाला पुढं. मध्ये बसलो चालून कुठं काय माहित नाही कुठला पॉईंट आहे. अकोर कोणता पॉईंट आहे?
सर्व पॉईंट मिनी केरळ,
सर्व काय मिनी केरळ अजून काहीच काय मला पण नाही माहित.
संगम पॉईंट.
हा मॅनेजमेंट वाला आहे, याला चिरायला लागेल काय नंतर बघू, दाखवतो तुम्हाला. बोर्ड अख्खी नावं गेली सात जणांचे. दादा चला मग दाखवतो तुम्हाला काय काय बघतो ते आपण पूर्ण कव्हर करून दाखवतो. सध्या नजारा बघा.
बस या अशी सगळं धर.
बीच एकोणीस किलोमीटरचं सलग किनारपट्टी आहे.
हा.
तुमच्या आता पलीकडे लाटे दिसतात तो अरेबियन सी म्हणजे अरब सागर.
हा.
आपल्या महाराष्ट्राला अरबी समुद्र सातशे वीस किलोमीटरचा आणि तुम्हाला शांत पाणी दिसतं, याला कर्ली खाडी बोललं जातं. कर्ली खाडीचा आणि अरबी समुद्र यांच्या इथे संगम होतो. जेव्हा जुलै दरम्यान जेव्हा कोकणाच्या पावसाळा चालू होतो, जून जुलैपासून नदीतलं पाणी कंटिन्यू गोडं पाणी असतं पाच महिने, पाच महिने याला कर्ली नदी बोलतात पावसामध्ये. आणि जेव्हा सप्टेंबर ऑक्टोबर अखेरीच्या पावसाळा संपतो, भरती बोटीला खारं पाणी शिरलं नाही, याला कर्ली खाडी बोललं जातं. तुमच्या समोरचं हे पलीकडे डाव्या साईडला ते आता भोगवे बीच आहे. हे भोगवे बीच आहे चौदा किलोमीटरचं बीच.
हो बी.
इकडनं बीच चालू होतं ते निवती किल्ल्याच्या पायथ्याशी जाऊन हे संपतं. त्यात निवती, कोचरा, वेंगुर्ला, गोवा, केरला आणि कन्याकुमारी असे समोर मुंबई, रत्नागिरी मागे. समोरचा डोंगर बघा दिसतोय तुम्हाला, हा त्याला असं मगरी मगरीसारखा आकार दिसतोय तुम्हाला.
हा
म्हणजे पहिलं मगरीचे तोंड, मधले पाठ आणि असे बोट, असा तो कोकोड्याचा आकार. आणि डॉल्फिन पडला इकडे नऊ दहा किलोमीटर समुद्र जवळ होतो. डॉल्फिन आता जाऊन लगभग ते ते दिसतंय ते बघा, ते बोटच्या मागे दिसतंय ना मोठा खडक, ते लाईट हाऊस आहे. लाईट हाऊसला जाऊन यायला आपल्याला अडीच ते तीन तास लागतात.
मजा येते नाही?
एक नंबर.
काहीतरी बोला.
बोटीमध्ये फक्त सात जण. आम्ही प्रायव्हेट बोट केलेली आहे.
प्रायव्हेट हे कत्ती भरलं जाऊ र हे र.
दोन हजारात हँडलिंग विथ काका.
हँडलिंग.
ए ए
बघ, समोर आहोत मध्ये पाण्याच्या बघा.
सात ते वाघ.
ड्रायव्हर भारी आहे माझा, चालवतच नाहीये. पाचशे येतात दोघं, दोघं पुढे गेलं. मजा येते बोटिंग करायला. काय पण बोला, पण व्हिडिओ करायला कोणच नाही आपल्या इथं. कुठं चालून माहित नाही, ड्रायव्हर कुठे नेते काय माहित.
अ, या रशीनं.
मारा मारा.
हा बोला आम्हाला तिघां.
ये! देवबागला तुम्ही नक्की राईड करा, जाम मजा येते. जास्त नाही, दोनशे रुपये घेतात पर पर्सन. पण किती टाइम पाहिजे तितका आहे. मला वाटतं एका तास झालाय फिरतो ना मी. जाम मजा येते. व्ह्यू पण मस्त आहे बघा समोर सनसेट. पूर्ण बोट राईड चालू आहे बीचवर या. जाम मजा येते, जाम मजा येते बोटिंग करायला, बोलूच नका. हे बघा, ड्रायव्हर आहे माझा, काही टेन्शन नाही म्हणा. स्वतः समीक्षा गावंड. हे तिकडे तिकडे दोघं तिकडे गेलं. आपण आरामात चिल करायचा पाठीमाग. हे राईट मार, ये नुसता राईट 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 मार, बस मार, फिरव फिरव. ये सर्व का या. ती ती तिकडे गेली, पाठी गेली, पाठीमागे गेली. चल तिकडं फिरव.